करतो. आजपासूनच देशभरामध्ये क्रांतिकारक असं GST विषयक नवीन प्रणाली या ठिकाणी आलेली आहे आणि यामुळे सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. कालच याबाबत मोदीजींनी देशाला संबोधित केलं आणि या प्रणालीची संपूर्णपणे माहिती दिली. आज या बैठकीसाठी आजच्या या बैठकीत हाच प्रमुख विषय मी खासदार धनंजय महाडीक साहेब यांना विनंती करतो की या संपूर्ण याची तपशीलवार आपण माहिती पत्रकार बांधवांना देऊ.
नमस्कार. ग्राहक देवो भव हे ब्रीदवाक्य घेऊन देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी आज म्हणजे 22 तारखेपासून देशामध्ये GSTचा नवीन रिफॉर्म्स आणण्याचं काम केलेलं आहे आणि याला नेक्स्ट जेन GST reforms असं नाव दिलेलं आहे. ग्राहकांचं हित, ग्राहक देवो भव म्हणजे ग्राहकांचंच हित आणि ग्राहकांचंच हित या दृष्टिकोनातून अनेक बदल केलेले आहेत. त्या संदर्भात वेळोवेळी वृत्तपत्र चॅनलवरती बातमी आलेली आहे. काल देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी देशाला संबोधित केलेलं आहे. आपल्याला प्रेस नोटही दिलेली आहे. तरी सुद्धा विस्तारानं थोडंसं या बाबतीत आपल्यासमोर मांडणी करावी या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. इथं उपस्थित सन्माननीय आमदार अमल महाडिक, महेशजी जाधव, विजय जाधव, राजवर्धन निंबाळकर, राहुल चिकोडे, दादाजी पाटील, नकादेवी आणि सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत. हा नेक्स्ट जेन GSTचा जो रिफॉर्म आहे किंवा सुधार आहे, हा देशासाठी एक ऐतिहासिक टप्पा आहे. हा फक्त धोरणातील बदल नाही, तर मोदीजींच्या सरकारनं गेल्या दशकभरामध्ये अविरत, स्थिर आणि दूरदर्शी आर्थिक व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून केलेला हा एक प्रयत्न आहे. आपण जर पाहिलं की आपल्या देशामध्ये GSTचे 4 स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. आता त्या 4 वरून 2च टप्पे त्याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. आता 2 टप्पे म्हणजे 5% आणि 18%, म्हणजे 12 आणि 28चा स्लॅब काढून टाकलेला आहे. 12% गटातील ज्या वस्तू होत्या, 12% GST लागू असणाऱ्या ज्या वस्तू होत्या, त्याच्यातल्या 99% वस्तूंचा बदल केलेला आहे. ते सगळे 5% घेतलेले आहेत आणि हे सगळे सर्वसामान्यांशी निगडीत आपल्या प्रपंचाला लागणारे घरगुती वस्तू, खाण्यापिण्याच्या वस्तू, या सगळ्यामध्ये त्या 12%च्या 99% बदल करून 5% आणलेले आहेत. आणि 28% गटातील किंवा त्या ब्रॅकेटमधील ज्या GSTच्या वस्तू होत्या त्या जवळजवळ 90% त्या आता 12% मध्ये आणलेल्या आहेत. हे देशातील सगळ्यात मोठा निर्णय आहे. या निर्णयामुळं आपली जी क्रयशक्ती आहे किंवा खरेदी शक्ती आहे किंवा लोकांची जी बचत आहे ती साधारण 2 लाख करोड रुपयांनी वाढणार आहे. म्हणजे 2 लाख कोटी रुपये तुम्ही विचार करू शकता की PM Awas Yojana किंवा PLI सारख्या ज्या योजना होत्या त्याच्यापेक्षाही मोठी, म्हणजे आवासपेक्षा 10 पट मोठी आणि PLI पेक्षा 4 पट मोठी ही योजना आता सर्वसामान्यांना आधार देण्यासाठी निर्माण करण्यात आलेली आहे. याचा लाभ थेट सर्वसामान्य लोकांना मिळणार आहे. देशाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणाऱ्या या भागातील लोकांना समृद्धी निश्चित होणार आहे आणि सगळ्यांच्याच घरात या दीपावलीला लक्ष्मी येणार आहे. दीपावली हा आपल्या भारतीयांचा सगळ्यात मोठा सण आहे. वर्षभरात सगळ्यात जास्त उलाढाल, खरेदी विक्री ही दीपावलीमध्ये होत असते आणि म्हणून दीपावलीच्या पूर्वी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या सुधारामुळं प्रत्येक नागरिकाचा कराचा जो बोजा होता किंवा ओझं होतं तो कमी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि त्यामुळं त्यांची जी बचत होणार आहे त्यातून त्यांची खरेदी करण्याची क्षमता वाढणार आहे. आपल्या हातात पैसा जास्त राहिल्यामुळं सर्वसामान्य माणूस, शेतकरी, लहान उद्योगपती, कामगार, विशेषतः महिला भगिनी ज्या आपला घर चालवतात किंवा घरच्या प्रपंचासाठी त्यांना नियोजन करावं लागतं, त्यांचा बजेटची व्यवस्था या निर्णयामुळे होणार आहे. लोकांना खर्च करण्यासाठी, बचत करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी सशक्त करणारा हा निर्णय आहे. ग्राहकांच्या मागणीत यामुळे नवीन लाट निर्माण होणार आहे. जो पैसा राहणार त्यामुळे लोक खरेदी करणार. काल तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी सांगितलं की बचत होणार आहे आणि बचत करून जास्ती खरेदी करा आणि ही खरेदी करत असताना स्वदेशी मालच घ्या, याच्यावर फार भर प्रधानमंत्री महोदयांनी दिला आहे. आणि त्यामुळं खरेदी वाढणार असल्यामुळं, मागणी वाढणार असल्यामुळं उत्पादन सुद्धा वाढवावं लागणार आहे. आणि हे परत खरेदी करत असताना दोनच स्लॅब असल्यामुळं लोकांना त्याचा चांगला फायदा होणार आहे. GST प्रत्येक कुटुंबासाठी आणि उद्योजकांसाठी सुद्धा एक सोपा मार्ग या दोन स्लॅबमुळे निर्माण झालेला आहे. पूर्वी 2008 साली ज्यावेळी <clears throat> UPA सरकार होतं त्यावेळी सुद्धा असा एक प्रयत्न झालेला होता. त्याचं नाव होतं क्रेडिट ड्रिव्हन इकॉनॉमी म्हणजे क्रेडिट आधारित दृष्टिकोन अशा पद्धतीचे एक 2008 साली प्रयोग झाला होता. पण त्यामुळे काय झालं, लोकांना कर्ज देण्यात आलेलं होतं, उद्योगपतींना कर्ज देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे काय झालं तर एनपीएचं प्रमाण वाढलं होतं आणि त्यामुळे महागाई वाढली आणि मंदीचं सावट सबंध देशभरामध्ये त्यामुळे निर्माण झालं, त्या निर्णयामुळे निर्माण झालेलं होतं. आजचा निर्णय हा त्याच्या एकदम उलट आहे. याच्यामुळे तेजी येणार आहे, उत्पन्न वाढणार आहे, उत्पादन वाढणार आहे आणि सगळ्यांसाठी विन विन सिच्युएशन आहे. आता हे करत असताना इन्कम टॅक्सच्या बाबतीत सुद्धा आपल्याला माहिती आहे की बजेटमध्ये एक खूप मोठा निर्णय जो कुणालाही अपेक्षित नव्हता, तो म्हणजे 12 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न इन्कम टॅक्सच्या स्लॅबमधून मुक्त करण्यात आलेलं होतं आणि नोकरदार असेल तर 12,75,000, म्हणजे 12 लाख रुपयेवर कसलाही टॅक्स नसल्यामुळे ते लोक त्यांच्या हातामध्ये त्यांची ती बचतीची शक्ती वाढली, खर्चाची शक्ती वाढली आणि अशा पद्धतीनं आधुनिक भारताच्या इतिहासात हा जो निर्णय झाला होता 12 लाखच्या स्लॅबचा, त्याचा खूप मोठा लाभ देशभरामध्ये झाला. त्याच पद्धतीनं 2019 नंतर कॉर्पोरेट कर सुद्धा, कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा कमी करण्यात आलेला होता. त्यामुळे कंपन्यांना नोकरी निर्मितीसाठी, पुनर्विनियोग करण्यासाठी आणि त्याचा लाभ थेट मध्यमवर्गीयांना झाला आणि रोजगारच्या संधी सुद्धा त्या निर्णयामुळे वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता या मी सांगितलं मगाशी की या सगळ्या रिफॉर्मचा, या सुधारण्याचा जो पाया होता ते अनेक गेल्या 10 वर्षातले जे सगळे निर्णय आहेत त्याच्यावर आधारित हे सगळे निर्णय आहेत. यावर्षी दिवाळीचा बोनस जसा मिळावा त्याप्रमाणे हा लाभ मिळणार आहे. आता दिवाळीचा बोनस फक्त कर्मचाऱ्यांना मिळतो किंवा सरकारी कर्मचारी असतील, खाजगी कर्मचारी असतील, अधिकारी असतील यांनाच मिळतो. परंतु हा जो रिफॉर्म आहे किंवा हा जो निर्णय आहे हा देशातल्या 144 करोड लोकांना बोनस स्वरूपात याचा लाभ होणार आहे. मोदी सरकारने भारताच्या हितासाठी सलग निर्णय घेणार किंवा सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून हा एक महत्वाचा टप्पा आहे किंवा त्यांचं जे वचन होतं ते पूर्ण होतेला आपल्याला पाहायला मिळतं. सामान्य वस्तू ज्या सगळ्या मूलभूत गरजांच्या असतात, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे, त्या सगळ्या आता 5%च्या स्लॅबमध्ये आणलेल्या आहेत, अतिशय कमी झालेल्या आहेत. आणि ज्या लक्झरियस गुड्स आहेत त्या सगळ्या आता 18% मध्ये घातलेल्या आहेत. त्यामुळं सामान्यांच्या तिजोरीवर आता बोजा कमी पडणार आहे आणि त्यामुळं राष्ट्रीय खजिना सुद्धा आता मोठ्या प्रमाणात त्यामध्ये वाढ होणार हे सुद्धा आपल्याला जाणवत आहे. हे ऐतिहासिक पाऊल रातोरात शक्य झालेलं नाही.
एकच.
युपीएच्या काळातल्या ढासळलेल्या अर्थव्यवस्थेकडून ते स्थिर करणं, त्याची पुनर्रचना करणं आणि आता नवीन रिफॉर्म आणणं यासाठी अनेक परिश्रम आपल्या मोदींच्या सरकारनं घेतलेले आहेत. 2017मध्ये करदात्यांची संख्या 65 लाख होती, ती आज 1.51 कोटी एवढी झालेली आहे, म्हणजे जवळजवळ दुप्पट झालेली आहे. स्लॅब कमी केल्यामुळे उत्पन्न वाढत असल्यामुळे इन्कम टॅक्स भरणाऱ्याची संख्या सुद्धा आता दुप्पट झालेली आहे. हे सुद्धा सर्व GST परिषदेच्या सर्व समावेशक करामध्ये, म्हणजे सगळ्या राज्यांची GST council असते, प्रत्येक राज्याचे अर्थमंत्री आणि तिथले सचिव या बॉडीमध्ये असतात आणि या सगळ्यांच्याशी चर्चा करून मग भले ते देशातला कुठलेही राज्य असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, त्यांचा सगळ्यांचा विचार करून मोदींच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या पक्षाचे जरी लोक असतील, वेगवेगळ्या विचारांची जरी सत्ता असेल, तरी राष्ट्रीय हिताला प्राधान्य देत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या दशकात वाढलेल्या करधारेतून राष्ट्रीय प्राधान्य क्रमांची पूर्तता झालेली आहे. म्हणजे या सगळ्या उत्पन्नातून, या करातून अनेक मोठमोठे प्रकल्प सुद्धा देशामध्ये येत आहेत. उदाहरणार्थ महामार्ग बनवण्याची संख्या, देशभरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत. विमानतळ 2014 पूर्वी 74 विमानतळ होती, ते आता 164 विमानतळ निर्माण झालेले आहेत. मेट्रो रेल्वेचं जाळं अनेक शहरांमध्ये सुरू झालेलं आहे. रेल्वेमध्ये 1300 रेल्वे स्टेशन्स एका वेळी त्याचं रिनोव्हेशनचं काम सुरू झालं. कोल्हापूरचं सुद्धा रेल्वे स्टेशन त्यामध्ये आहे, 44 करोड रुपये आपल्याला मिळाले. त्याच पद्धतीनं देशभरामधल्या 1300 रेल्वे स्टेशन्सचं पुनर्बांधणी किंवा रिनोव्हेशनचं काम सुरू झालेलं आहे. रेल्वेमध्ये संपूर्णपणे वातानुकूलित असते वंदे भारत ट्रेन देशभरामध्ये 144 वंदे भारत ट्रेन सुरू केलेले आहेत. आणि त्याचबरोबर संरक्षण क्षमता आपली निर्माण करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. संरक्षण सामग्री बनवण्यासाठी उत्पादन क्षमतेमध्ये 174% वाढ आपली झालेली आहे आणि त्याचबरोबर निर्यात 34 पट वाढलेली आहे. म्हणजे पूर्वीचा एक काळ होता ज्यावेळी भारत 95% डिफेन्सचं सामान इम्पोर्ट करत होते. आज आपण आत्मनिर्भर स्वयंपूर्ण होऊन जवळजवळ आपण अनेक देशांना, 35-40 देशांना आपले उत्पादन डिफेन्स सुद्धा आपण विक्री करण्याचं काम करतो. आणि या सुरक्षेसाठी अत्याधुनिक आणि स्वदेशी शस्त्रास्त्र सुद्धा आपण निर्माण केलेले आहेत. परवाच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जर आपण बघितलं तर बहुतांश ज्या सगळ्या सामग्री वापरल्या त्या स्वदेशी बनावटीच्या होत्या. त्याचबरोबर डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून वेगळा रिफॉर्म निर्माण केलेला आहे. पूर्वी आपल्याला माहिती आहे, काँग्रेसच्या काळामध्ये आपण भ्रष्टाचाराचे अनेक आकडे पाहिलेले आहेत. 2G घोटाळा, 3G घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा. आणि स्वतः स्वर्गीय राजीव गांधीजींनी पंतप्रधान असताना जाहीरपणानं सांगितलं होतं की मी लाभार्थ्यांना पैसे पाठवतो 100 रुपये, त्यावेळी त्याला 15 रुपये मिळतात आणि 85 रुपये कुठे जातात मला माहिती नाही, जाहीरपणानं त्यांनी सांगितलं. परंतु प्रधानमंत्री मोदीजींनी 2014 साली सत्ता सांभाळल्यानंतर ज्यावेळी जनधन खातं देशभरातल्या नागरिकांनी उघडावं अशी घोषणा केली, आज 55 करोड जनधन खाते आहेत आणि या माध्यमातून जेवढे काही लाभ आहेत, जेवढ्या काही योजनांचे अनुदान आहे ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर देण्याचं काम आमचं सरकार करतंय. प्रत्येक महिन्याला 6.83 लाख करोड म्हणजे जवळजवळ 7 लाख कोटी रुपये प्रत्येक महिन्याला डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना पाठवले जातात. आतापर्यंत 47.5 लाख करोड रुपये हे थेट वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, मग किसान सन्मान आहे, महिलांच्या योजना आहेत, ज्या काही योजना आहेत त्या सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, परंतु थेट त्या लोकांच्या खात्यावर पोहोचण्याचं काम माध्यमातून झालेलं आहे. याचा फायदा काय झाला? थेट लाभार्थ्यांच्या हातात पैसे आल्यामुळं, खिशात पैसे आल्यामुळं, बँकेत पैसे आल्यामुळं देशभरातले 25 करोडहून अधिक लोक जे बीपीएल होते, दारिद्र्य रेषेच्या खाली होते, ते आता त्याच्यावर आलेले आहेत. आणि काल आपण ऐकलं असेल की मोदीजींनी सांगितलं की आता न्यू मिडल क्लास म्हणून त्याला आता संबोधित केलेलं आहे. ज्यांच्याकडे आता हातात पैसा आहे त्यामुळे त्यांची स्वप्न वाढायला लागलेली आहेत, त्यांची खरेदी क्षमता वाढायला लागली आहे, ते लोक घर घेत आहेत, गाडी घेत आहेत. तर या दृष्टिकोनातून या डीबीटीच्या माध्यमातून ज्यावेळी 25 करोड लोक बाहेर आले त्याचा लाभ या लोकांना झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मुद्रा योजनेच्या माध्यमातून, स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उद्योग निर्माण करण्याचं काम चालू आहे. स्टार्टअपच्या बाबतीत मला एकच वाक्य आपल्याला सांगायचं आहे की 2014 पूर्वी सुद्धा स्टार्टअपची योजना होती, त्यावेळी 350, 350 स्टार्टअप देशभरामध्ये होते. आज देशभरामध्ये 1.5 लाख स्टार्टअप्स आहेत आणि मग त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं सरकार मदत करत असतं. त्याच पद्धतीनं या सगळ्यांमध्ये जवळजवळ 1.5 लाख कोटीपेक्षा जास्त मदत वेगवेगळ्या माध्यमातून यांना दिलेले आणि मुद्रा योजनेच्या माध्यमातून 32 लाख कोटींच्या निधीपर्यंत या लोकांना देण्याचं काम MSME क्षेत्रामध्ये, स्टार्टअप क्षेत्रामध्ये केलं गेलेलं आहे. जागतिक आव्हाने जरी मोठी असली, म्हणजे आपल्याला बघतोय आपण जगभरामध्ये अनेक ठिकाणी युद्ध सुरू आहे, युद्धजन्य परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आहेत जे त्यांनी टेरिफ वाढवण्याचं काम केलेलं आहे. हे जरी असलं तरी आपला आत्मविश्वास आर्थिक व्यवस्थापनाच्या धैर्यानं घेतलेल्या निर्णयामुळं आता दुणावलेला, म्हणजे दृढता जी आपली आहे त्याच्यामुळं त्याचा आपल्यावर फारसा परिणाम होईल असं नाहीये. या सगळ्यामुळं काय होणार आहे, कमी कर झाल्यामुळं लोक खर्च अधिक करणार आहेत, अधिक खर्च करत असल्यामुळं अधिक उत्पादन करण्याची मागणी होणार आहे, लोकांना उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढवावं लागेल आणि अधिक उत्पादन झाल्यामुळं परत अधिक कर, म्हणजे अशी एक नवीन चेन निर्माण होणार आहे. आणि यामुळं अधिक जर उत्पन्न वाढलं, अधिक पुढच्या भविष्यात सुद्धा आणखीन कर कमी करण्यामध्ये याचा भविष्यात आपल्याला फायदा होणार आहे. या सगळ्यामुळं सामान्य लोकांना सुद्धा ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं आपल्याला, त्यांचे जे घरगुती लागणाऱ्या वस्तू आहेत, अन्नधान्य ज्याच्यावर आपण म्हणू शकतो, त्यामध्ये 5% स्लॅबमध्ये आणल्यामुळं हे सगळं अन्न किंवा भाजीपाला, फळे स्वस्त होणार आहेत आणि पौष्टिक अन्न लोकांना, नागरिकांना मिळेल आणि त्यामधून आपली पिढी सुदृढ होईल, यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. आरोग्याच्या विषयात आपल्याला माहिती आहे की आज आरोग्याच्या अनेक बाबी, विमा, औषधं, सर्जरी सगळ्या एकतर 5% मध्ये आणल्या किंवा बहुतांश झिरो केलेले आहेत. हेल्थचे बहुतांश पॅरामीटर जर आपण बघितले तर 0% स्लॅबमध्ये हे सगळं आणलेलं आहे. याचा एकच उद्देश आहे की स्वस्त आणि सशक्त भारत बनवण्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रयत्न. मेडिकल ऑक्सिजन, चष्मा यांच्यावर 5% आणि खेळाची उपकरणं सुद्धा 5% या स्लॅबमध्ये आणलेले आहेत. त्याचा फायदा निश्चित प्रमाणे सामान्य माणसांना होणार आहे. मध्यमवर्गांसाठी मी मगाशी सांगितलं की आता मध्यमवर्गीय आणि न्यू मिडल क्लास यांच्यामध्ये जी स्वप्न होती घरगुती गोष्टी घेण्याची, मग बाईक असेल, टू व्हीलर गाड्या असतील, घरगुती उपकरणं आहेत जसं फ्रीज, AC, याच्यावर सुद्धा आता टॅक्स कमी झाल्यामुळं त्या लोकांना सुद्धा ते आपलं जे स्वप्न होतं ते पूर्ण करता येणार आहे. आणि ते करणार असल्यामुळं खरेदी वाढणार आहे, त्यामुळं कार निर्मितीची सुद्धा आपली क्षमता वाढवावी लागेल, कारण आपण आज देशात 2 नंबरला आहे कार निर्मितीमध्ये. या निर्णयामुळे आपण लवकरच 1 नंबरला जाऊ. आपण गेल्या 2-4 दिवसात त्या पेपरच्या जाहिराती बघितल्या असतील. निर्णय 22 तारखेपासून जरी होणार असला तरी 6 तारखेपासूनच कार डीलर, टू व्हीलर लोकांनी आपल्या आपल्या पान पानभर जाहिराती दिल्या आहेत की आम्ही आजपासूनच तुम्हाला यामध्ये सूट द्यायला लागलेलो आहे. म्हणजे कशा पद्धतीनं लोकांनी सुद्धा त्याला आधार देण्याचं काम केलेलं आहे तुम्ही बघितलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर या GSTचा निर्णय होणार आहे. ट्रॅक्टर, ड्रीप सिंचन प्रणाली, स्प्रिंकलर, ट्रॅक्टरचे टायर, सुट्टे भाग या सगळ्यांवर सुद्धा आता 5% GST लावलेला आहे. त्यामुळं शेतीचं उत्पादन खर्च जो आहे तो त्यांचा कमी होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या हातात रोख पैसा जास्त शिल्लक राहिला तर चांगली बियाणं, चांगली खतं वापरली जातील आणि आपल्या पिकाचं उत्पन्न सुद्धा वाढेल आणि शेतकऱ्यांचं सुद्धा उत्पन्न वाढेल. याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा शेतकऱ्यांना या पद्धतीने होणार आहे. SME आणि MSME यामध्ये आता सगळ्या प्रक्रिया सुलभ केलेल्या आहेत, नोंदणी प्रक्रिया सुलभ केलेल्या आहेत, तंत्रज्ञानाचा वापर, फायलिंग या सगळ्या गोष्टी आता सुलभ केलेल्या आहेत. याचा उपयोग करून किंवा त्याच्यामुळं आणखीन काही नुकसान होणे या दृष्टिकोनातून ही प्रक्रिया गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम झालेलं आहे. MSME हे भारताच्या अर्थव्यवस्थेचे ग्रोथ इंजिन आहे आणि या ग्रोथ इंजिनला हा जो निर्णय आहे याच्यामुळे सुपर फ्युअल मिळेल अशा पद्धतीची सुद्धा चर्चा या फ्रेटर्निटीमध्ये आहे. आणि ज्यावेळी MSME ची ग्रोथ होईल, MSME ची वाढ होईल, त्यावेळी आपोआप रोजगार निर्मिती होईल. त्यामुळे रोजगार निर्माणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याचा फायदा होईल आणि डायरेक्ट इनडायरेक्ट ग्रामीण अर्थव्यवस्थेला आणि शेतकऱ्यांना सुद्धा याचा मोठा लाभ मिळणार आहे. अनेक क्षेत्रात जसे कापड, औषध निर्माण, नवीन मालावर आता जास्त कर होता तो आता परिणाम त्याचा आपल्याला कमी जाणवेल आणि भांडवली त्यामध्ये अडकत होतं. सुद्धा याचा फायदा होणार आहे. म्हणजे चेकपोस्ट सगळे आता सीमांवरचे जे सगळे चेकपोस्ट होते ते आता बंद केलेले आहेत, त्यामुळं प्रवासाचा वेळ आणि खर्च 30% आता कमी होणार आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांना आणि व्यावसायिकांना अनुकूल असा त्याचा लाभ मिळणार आहे. पूर्वीचा आता मी म्हणजे पूर्वीच्या काळात जे टॅक्सेस होते ते सगळ्याच गोष्टींवर होते काँग्रेसच्या काळामध्ये, त्यातले बहुतांश आता मी सांगितलं मगाशी स्कूटर, कार, अगदी पेन्सिल, नोटबुकवर सुद्धा टॅक्स असायचा, तो आता संपूर्ण काढून टाकलेला आहे. आणि काँग्रेसनं त्यांच्या काळामध्ये फक्त एकच काम केलं होतं की म्हणजे ग्राहक म्हणजे कर वसुलीचं यंत्र आहे अशाच पद्धतीची त्यांची भूमिका होती आणि त्यातून मग भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं जायचं, ते आता सगळं बंद करण्याचं काम मोदींच्या सरकारनं केलेलं आहे.
एकच कल्पना होती की 18% GST दराचा जो स्लॅब आहे तो दृष्टिकोन आता त्यावेळीचा राहुल गांधींचा जो बोलण्याचा हेतू होता, तुम्ही बघितला असेल की ज्यावेळी GST लागू केला त्यावेळी ते म्हणत होते की हे सगळे 4 स्लॅब काढून टाका आणि एकच 18% स्लॅब सगळ्यांवर लावून टाका. तुमच्या लक्षात असेल, तुम्ही छापलेलं आहे, एकच स्लॅब ठेवा असं कायम ते बोलतात. परंतु तुम्हीच विचार करा, एखाद्या घरात गरीब दुधाची पिशवी घेणाऱ्या माणसालाही 18% आणि एखाद्या मोठ्या उद्योजकाला BMW घेतली तरी 18%, असा स्लॅब हा आपल्या देशाच्या लोकांच्या हिताचा नव्हता. या सगळ्याचा विचार सुद्धा या सगळ्यामध्ये केला गेलेला आहे आणि त्याच्यावरून हे सगळे निर्णय घेतलेले आहेत. लक्झरी वस्तूंना जास्त आहे, आता तुम्ही बघितलं असेल टोबॅको किंवा अन्य तशा ज्या गोष्टी आहेत त्या कमी वापरात याव्यात आणि त्यामुळे त्याला 40% लावण्याचं काम सुद्धा आपल्या सरकारनं केलेलं आहे. निवडक समाजांना लाभ देण्याऐवजी मोदीजींच्या सरकारनं देशातील प्रत्येक व्यक्तींच्या सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून ही निर्णय घेतलेले आहेत. काँग्रेसनं राहुल गांधींनी तुम्हाला माहिती आहे गब्बर सिंग टॅक्स असं संबोधन केलेलं होतं, परंतु आज अनेक करोड लोक या बचतीचा अनुभव घेत आहेत. तुम्ही बघताय असा कुठलाही घटक नाही जो या लाभापासून वंचित राहील. तरी सुद्धा इंडिया आघाडी किंवा काँग्रेस किंवा राहुल गांधीजी यांनी कुठेही यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही, चूप आहे ते, म्हणजे त्याचा लाभ होतोय, त्याचं कौतुक करावं आपल्या देशामध्ये अशी काही त्यांची भावना दिसत नाही. आणि म्हणून भारताच्या ग्रोथ इंजिनच्या दृष्टिकोनातून हा जो निर्णय घेतलेला आहे हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. राज्य पातळीवरून, केंद्र पातळीवरून सर्व नेते मंडळींनी आपल्या आपल्या भूमिका आणि भावना या संबंधित व्यक्त केलेल्या आहेत. तरी सुद्धा या विभागाचा भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी म्हणून आपल्या माध्यमातून सुद्धा या सगळ्या बाबी जनतेसमोर याव्यात, ग्राहकांना लाभ व्हावा, दुकानदारांनी त्या मोठ्या प्रमाणात लोकांना लाभ द्यावे आणि येणारी दिवाळी इथून पुढचा काळ हा भारत 2047 साली विकसित भारत होण्याच्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न प्रधानमंत्री मोदीजींनी केलेला आहे त्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ, आमच्या सगळ्यांची साथ असावी या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. आपण सगळ्यांनी आम्ही सगळेजण प्रधानमंत्री मोदींचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. एवढा मोठा निर्णय त्यांनी देशातील नागरिकांच्यासाठी घेतलेला आहे. धन्यवाद. या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
आत्ता जे उत्पादन केलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे ज्यांचं उत्पादन करणं आहे, आत्ता सांगितलं की आजपासून GST कमी होणार, मग त्या कंपन्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्याच्यासाठी काही निर्णय?
यामध्ये
उलट त्यांना लाभच होणार आहे ना. त्यांनी निर्माण करताना 18% 28% लागणार म्हणून निर्माण केला असेल, पण 5% स्लॅब असल्यामुळे त्यांना लाभच होणार आहे, नुकसान होणार नाही.
इंधनाचे दर कमी होईल हा काय प्रेस नोटमध्ये काय उल्लेख केला असेल?
इंधन GSTच्या कक्षात नाही आहे, कारण वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी भूमिका आहे.
अनेक राज्य आहेत ते या इंधनाला GSTच्या कर प्रणालीमध्ये घेण्यास त्यांचा विरोध आहे. GST council ही कशी बनलेली आहे तर पूर्ण देशातले सगळे राज्य जे आहेत या राज्यांचे अर्थमंत्री आणि त्या राज्यांचे सचिव हे त्या GST काउन्सिलचे सदस्य असतात आणि प्रत्येक राज्यानं आपापल्या राज्यांमध्ये, शेजारच्याच कर्नाटकामध्ये सुद्धा तुम्ही चौकशी केली तर इंधनावर त्यांचा एक स्वतंत्र टॅक्स त्यांनी लावलेला असतो. तो जाऊ नये या दृष्टिकोनातून सर्व राज्यांचं अजून एकमत झालेलं नाही. ज्या दिवशी देशामध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल त्या दिवशी इंधनवर सुद्धा GST आम्ही लावू आणि त्याचा लाभ ग्राहकांना मिळेल.
साहेब, सध्या देशात साहेब
तुम्ही GST रिफॉर्मचा उल्लेख केलेला आहे आणि ते रिफॉर्मचे फायदे सामान्यांना मिळतील असं म्हटलेलं आहे. तर केंद्र सरकारच्या वतीने प्रयत्न असा आहे की आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवू. भारतीय जनता पक्ष त्यासाठी काय लक्ष ठेवणार आहोत?
भारतीय जनता पार्टी आम्ही या लोकांना लाभ मिळावा त्या लोकांच्या आम्ही आता उद्यापासून आमची मोहीम आहे. 9 दिवस नवरात्रीचे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही बाजारपेठांमध्ये जाऊन दुकानदारांना भेटून त्यांना गुलाबाचं पुष्प देऊन आम्ही त्यांना एक नेमप्लेट पण तयार केलेली आहे की गर्व से कहो हम स्वदेशी है, गर्वाने सांगा आम्ही स्वदेशी आहोत, अशा पद्धतीचा नेमप्लेट देऊन याचा लाभ सर्वसामान्यांना द्यावा एवढेच आम्ही विनंतीने आवाहन करणार आहे. बाकी कायदेशीर प्रक्रिया किंवा ज्या बाबी असतील त्यासाठी शासन पर्याप्त सगळ्या
तुम्ही आता ही प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या उत्पादनांच्या दर आहे ते किती कमी झाले त्याचा उल्लेख केला आहे. त्यातला पहिला दर आहे तो दुग्ध उत्पादनांचा आहे. तर दुग्ध उत्पादनांसंदर्भात अमूलपासून मदर डेअरीपर्यंत असेल त्या सगळ्यांनी दर कमी केलेले आहेत त्या त्या प्रमाणामध्ये. परंतु तुमच्या भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष असलेल्या गोकुळने या संदर्भात काहीच केलेलं नाही, त्यांनी दर कमी केले नाही. तुमची काय भूमिका?
मी त्यांना विनंती करेन तेही ताबडतोब कारवाई होईल.
साहेब साहेब, देशात आता उत्पन्न मासिक उत्पादन 2 लाख कोटी आहे GST मधून मिळणार. आता हे नवीन स्लॅब बदलल्यामुळे त्यामध्ये वाढ होईल उत्पन्नामध्ये काही कमी होईल? कारण का सूट दिलेले आहे काय अपेक्षा?
आणखीन 2 लाख कोटीची वाढ होईल अशा पद्धतीची काही महिन्यामध्ये परिस्थिती निर्माण होईल, कमी काय होणार नाही. उत्पादन वाढेल, खर्च वाढेल, परचेस वाढेल, त्यामुळं आणखीन त्यामध्ये GST मध्ये भरच पडत जाईल.
तुम्ही मोदींच्या आर्थिक कामगिरीचा सातत्यानं उल्लेख केला, तर परवा एक जी संसदेमध्ये जी मांडलेली आकडेवारी होती त्यानुसार रुपयाचा जरी दर जो होता तो UPAच्या 6-10 वर्षाच्या काळामध्ये तो 45 पासून 60 वर गेला आणि आता मोदींच्या काळामध्ये तो 50 वरून तो 90 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे याच्या अर्थ रुपयाचं घसरण हे होतच चाललेली आहे.
हे बघा, रुपये तुम्ही US डॉलरशी जर आपलं कंपॅरिझन केलं तर US dollar हा फक्त भारतीय अर्थव्यवस्थेवर अवलंबून नसतो, जागतिक जगाच्या अनेक देशांमध्ये US dollar चालतात.
तेव्हा भाजप असं म्हणत होतं की 1 रुपया म्हणजे आता तर गाडीच्या चाका एवढा झालेला आहे, पण आता त्याच्यापेक्षा तो आणखी मोठा झालेला आहे.
पण आता लोकांची उत्पादन क्षमताही वाढलेली आहे, लोकांचं उत्पन्न वाढलेलं आहे.